नमस्कार. सांगलीमध्ये 2 दिवसांपूर्वी अशी एक घटना घडलेली आहे, धक्कादायक घटना आहे. कारण 12वीमध्ये शिकणाऱ्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजीमधली साधना धोंडीराम भोसले या 17 वर्षीय 12वीत शिकणाऱ्या मुलीचा वडिलांनीच खून केल्याची घटना, ही धक्कादायक घटना सांगली जिल्ह्यामध्ये घडलेली आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये या घटनेनं सध्या खळबळ उडालेली आहे. कारण 12वीच्या नीट परीक्षेमध्ये चाचणी परीक्षेत कमी मार्क्स मिळाल्याच्या कारणानं वडिलांनी या मुलीला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये तिचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. यानंतर या वडिलांनी जी मारहाण केली ती मारहाण ही जात्याच्या खुंट्यानं केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या मारहाणीत ती बेशुद्ध पडली. शुक्रवारी रात्री तिला मारहाण करण्यात आलेली होती, जबर मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर सकाळी पहाटे तिला एका खाजगी रुग्णालयात सुरुवातीला आटपाडीमध्ये दाखल करण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्या मुलीचे जे ब्लड प्रेशर आहे ते लो होत असल्यानं किंवा श्वासोश्वास कमी होत असल्यानं तिला सांगलीतील उषःकाल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. परंतु येईपर्यंत किमान 2 तासाचा वेळ यामध्ये गेलेला होता आणि उषःकाल हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर तिला पहिल्यांदा आणल्या आणल्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तिचं हृदय बंद पडलं. त्याच्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करून CPR देऊन मालिश करून तिचं हृदय चालू केलं आणि पुन्हा तिला ICU मध्ये ऍडमिट केल्यानंतर पुन्हा एक अर्ध्या तासाच्या दरम्यान 8:45 9 वाजता पुन्हा तिचं हृदय बंद पडलं. आणि खरं तर तिथल्या डॉक्टरांनी नाव न सांगण्याच्या शर्तीवर अशी माहिती दिलेली आहे की तिच्या डोक्याच्या पासून ते पायापर्यंत जबर मारहाणीच्या खुणा होत्या तिच्या शरीरावर, सर्वत्र मोठे मोठे तिच्या शरीरावर पॅचेस पडलेले होते आणि त्यामुळे तिचा मृत्यू झालेला होता. खरं तर एखाद्या पालकावर किंवा एखाद्या माणसांवर, आता समाजातील सगळ्याच लोकांवर आपल्या पाल्याचा म्हणजे पाल्याच्या शिक्षणाविषयी किती त्यांच्या डोक्यावर बर्डन आहे किंवा त्यांच्या डोक्यात ताण आहे, हा ताण या निमित्तानं आपल्याला दिसून येतोय. कारण शेजाऱ्याचा मुलगा डॉक्टर झाला, त्याचा मुलगा इंजिनियर झाला किंवा त्याच्या मुलाला 12वीमध्ये 95% गुण मिळाले, माझ्या मुलाला का मिळाले नाहीत, माझी मुलगी नीट परीक्षेमध्ये इतक्या पाठीमागे का राहिली, असा मोठा ताण सध्या पालकांच्यावर आहे. आणि या ताणातूनच ही मारहाण झालेली आहे आणि त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. परंतु आणखी काही पदर या मारहाणीला असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मी विनय रामचंद्र भैर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी. दिनांक 22/6/2025 रोजी फिर्यादी प्रीती भोसले, राहणार नेलकरंजी, हिने फिर्याद दिली की तिची अल्पवयीन मुलगी ही तिचे पती धोंडीराम भोसले हिने कॉलेजमध्ये टेस्टमध्ये कमी मार्क पडल्याच्या कारणावरून मारहाण केली. सदर मारहाणात मुलगी जखमी झाल्याने तिला उपचारकामी सुविधा हॉस्पिटल आटपाडी येथे ॲडमिट केले. सदर हॉस्पिटल यांनी सदर मुलीस पुढील उपचारकामी सांगली येथे रेफर केल्याने तिला उषःकाल हॉस्पिटल सांगली येथे उपचार चालू असताना ती सकाळी 10 वाजता मयत झाली. डॉक्टरांनी मयताचं कारण मल्टिपल इंजुरी दिल्यामुळे आणि प्रीती भोसले हिच्या फिर्यादीवरून आरोपी धोंडीराम भोसले याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल असून आरोपीस अटक केली असून आरोपीस माननीय न्यायालयाने दिनांक 24/6/2025पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिले आहे. पुढील गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.